नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर व्हायरल आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात सोलापूर व्हायरल न्यूज चॅनल, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप 10 हेडलाईन्स. अखंड देशाचा विकास न करणाऱ्या व्यक्तीच्या हाती देशाची सत्ता, शरद पवार यांची मोदींवर टीका. काँग्रेसच्या आमदाराकडून म्हैसूर विमानतळाला टिप्पू सुलतानचे नाव देण्याची मागणी. स्वयंपाक करताना गॅस सिलेंडरचा भडका उडला, मनसेच्या शहराध्यक्ष गंभीर जखमी, कल्याण येथील घटना. तेलंगणात केसीआरची डोकेदुखी वाढणार, भाजप एकट्याने लोकसभा निवडणूक लढवणार, प्रदेशाध्यक्षांनी दिले संकेत. अंतरवली सराटीत उद्या मराठा आरक्षणावर महत्त्वपूर्ण आज मराठा आरक्षणावर महत्त्वपूर्ण बैठक, जरांगे जाहीर करणार पुढील दिशा. माळशिरस तालुक्यातील पाटील वस्ती बागेवाडी येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून सुरू झालेली विकसित भारत संकल्प यात्रा पोचली. खासदार धनंजय महाडिक यांचा धैर्यशील मोहिते यांच्याकडून सन्मान. त्या घटनेनंतर इंदापुरात आज आमदार गोपीचंद पडळकर यांची जाहीर सभा, कार्यकर्त्यांकडे लागले लक्ष. धारावीसाठी उद्धव ठाकरे यांचा मोर्चा हा फुसका बार, बावनकुळे यांची उद्धव ठाकरेंवर टीका. पुण्यात 17 वर्षीय मुलीवर 3 वेळा लैंगिक अत्याचार, लोणी काळभोर परिसरातील धक्कादायक घटना. महाराष्ट्रातून 45 खासदार निवडून आणायचे आहेत, भाजपला टार्गेट, धीरज घाटे यांचे प्रतिपादन.